मेळघाटामधील चाकर्दा येथे भीषण आग लागली आहे. संपूर्ण वस्ती जळून खाक झाली आहे. अनेक कुटुंब उघड्यावरती पडले आहेत. धारणी तालुक्यातील नागढाणा येथील नवीन वस्ती चाकर्दा येथे काल रात्री 9च्या सुमारास भीषण आग लागली आणि या अचानक लागलेल्या आगीमध्ये एका रांगेत असलेल्या 7 पेक्षा जास्त घरं पूर्णतः जळून खाक झाली आहेत. तर अन्य 2 घरांचं देखील मोठं नुकसान झालंय. आग एवढी भयावह होती की काही क्षणामध्ये संपूर्ण वस्तीनं पेट घेतला आणि अनेक नागरिक घरामध्ये नसल्यानं जीवितहानी मात्र टळलेली असली तरी त्यांचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झालाय. या भीषण आगीमध्ये घरातील दुचाकी, गॅस सिलेंडर, कपाटातील दागिने, कपडे, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शेतामधून आणलेली तूर ही देखील आगीमध्ये जळून खाक झालेली आहे. सततच्या कष्टानं उभारलेली घरं एका रात्रीमध्ये संपून गेली आहेत. त्यामुळे अनेक कुटुंब रस्त्यावरती आले आहेत. स्थानीय प्रशासन आणि गृहनिर्माण विभागानं त्वरित मदत जाहीर करावी अशी मागणी आता नागरिकांनी केली आहे. अनेक कुटुंब हे उघड्यावरती आलेली आहेत. अमरावतीमधली ही घटना आहे. भीषण आग लागलेली आहे आणि पूर्ण वस्ती जळून खाक झालेली आहे. मेळघाटामधील चाकर्दामध्ये ही भीषण आग लागलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. सुरेंद्र अखोळे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. सुरेंद्र, अतिशय भीषण ही घटना घडलेली आहे. अमरावतीमध्ये मेळघाटामध्ये ही आग लागलेली आहे. आतापर्यंत काय नेमके किती घरांचं नुकसान झालेलं आहे, वित्तहानी किती झाली आहे, माहिती आहे का?
निश्चित अमरावती या मेळघाटातील चाकर्दा या गावामध्ये आग लागली आहे. ही आग इतकी भीषण आहे की अगदी काही क्षणामध्ये संपूर्ण वस्ती जी आहे ते जळून खाक झाली आहे. रात्रीच्या 9च्या सुमारास ही आग लागली असून जवळपास 7 घरं जे आहे ते संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. तर 2 घराचं जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. म्हणजे अख्खं आयुष्य जे आहे अख्खा संसार जो त्यांचा या ठिकाणी उद्ध्वस्त झालाय. भीषण या आगीमध्ये जवळपास घरातल्या सगळ्या वस्तू ज्या जळून खाक झाल्या. गावामध्ये ज्या गावकऱ्यांच्या दुचाकी होत्या, गॅस सिलेंडर होते, कपाटाचे दागदागिने, कपडे, इतर सगळं साहित्य शिवाय अन्नधान्य देखील जळून खाक झालेलं आहे. आणि जर बघितलं की या आगीमध्ये 7 घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. 2 घरं पूर्णपणे जळून खाक झाली आहे. ही आग काही क्षणातच अख्ख्या वस्तीमध्ये लागल्या असल्या कारणाने लोकांची आता प्रशासनाकडून मदतीची मागणी या ठिकाणी केली जात आहे.
अगदी धन्यवाद सुरेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.